जिंदाबाद.
Agra ताजमहलच्या दिवसभराच्या आठवणी घेऊन आम्ही रात्रीची ट्रेन पकडली. सकाळ संध्याकाळचा प्रवास पार करून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी चार वाजता आम्ही पोचलो पंजाबची पवित्र भूमी अमृतसरमध्ये. आता उत्सुकता होती जालियनवाला बाग, Golden Temple आणि इंडिया पाकिस्तानच्या सीमेवर असलेलं वाघा-अटारी बॉर्डर पाहण्याची.
मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आम्ही पोहोचलेलो आहोत पटियाला स्टेशनवर. रात्री बारा वाजता आग्र्यावरनं अमृतसर गाडी पकडली आणि थेट येऊन झोपलो. ते आत्ता उठलो. झोप जरी व्यवस्थित झाली असली तरी आवाजाची वाट लागलेली आहे, कारण पूर्ण प्रवासामध्ये पाणी बदललेलं आहे, वातावरण बदललेलं आहे, कंटिन्यू ऊन आहे इकडे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेवणाची व्यवस्था चांगली झालेली नाही आहे. कल्याणपासनं आत्तापर्यंत पावसाचा थेंब पण आम्हाला कुठेच पाहायला मिळाला नाही. कंप्लीट ऊन. हा पटियालाचा बोर्ड तुम्ही पाहू शकता. पटियाला स्टेशन सोडलेलं आहे. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. पटियाला स्टेशन सोडलेलं आहे. संध्याकाळी सव्वा चार ते साडेचारपर्यंत अमृतसरला आम्ही पोहोचणार आहोत. ट्रेनमध्ये खाण्याची व्यवस्था अतिशय घाणेरडी, अतिशय थर्ड क्लास, अतिशय वाईट आणि त्याच्यामुळेच हा त्रास झाला आहे.
पाणी पण बदललेलं आहे, आवाजाची वाट लागलेली आहे, खाण्याचे थोडेसे हाल झाले पण हरकत नाही. Low budget प्लॅनमध्ये हे असं होणारच. ताज पाहिलंय, सुंदर होतं. आग्रा फोर्ट पाहिलाय, अप्रतिम होता, पाहण्यासारखं आहे. मी तर म्हणेन प्रत्येक माणसाने आयुष्यामध्ये एकदा तरी ताज स्वतःच्या डोळ्यांनी पाहावं आणि खरंच पाहण्यासारखं आहे. आता यानंतर आम्ही जाणार आहोत अमृतसरला, मग गोल्डन टेम्पल, जालियनवाला बाग, पार्टिशन म्युझियम आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंधरा ऑगस्टला आपल्या इंडियाच्या सैनिकांबरोबर, अर्थातच इंडिया आणि पाकिस्तानची जी बॉर्डर आहे, म्हणजे इंडियाची बॉर्डर ज्याला अटारी बॉर्डर म्हणतात आणि पाकिस्तानची बॉर्डर ज्याला वाघा बॉर्डर म्हणतात, त्या तिकडे जो संध्याकाळचा कार्यक्रम होतो त्या स्पेशल कार्यक्रमासाठी उपस्थित राहणं याच्यासाठीच हा सगळा अट्टहास केला होता असं म्हणायला हरकत नाही. आवाज कदाचित येत नसेल, मी नंतर बोलतो पुन्हा. Bye bye.
अखेर माझी ट्रेन अमृतसरला पोहोचली. स्थानकावर पाऊल ठेवताच मनात एक वेगळाच भाव दाटून आला. ही फक्त एक जागा नाही, तर असंख्य शहीदांच्या रक्ताने पवित्र झालेली भूमी आहे. हे ते स्थानक आहे जिथून लाखो लोकांनी स्वातंत्र्याच्या लढ्यात आपली पावलं उचलली. ही ती भूमी आहे जिथे गुरु तेग बहादुरांनी, महाराजा रणजित सिंहांनी आणि असंख्य क्रांतिकारकांनी बलिदान दिलं. आणि ही तीच भूमी आहे जी जालियनवाला बागेसारख्या शोकांतिकेची साक्षीदार राहिली.
संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. अमृतसर स्टेशनच्या बाहेर मी उभा आहे. जस्ट आता उतरलोय. एकोणचाळीस तासाचा साधारण प्रवास आमचा झालेला आहे. प्रचंड थकलेलो आहे, तरी सुद्धा उत्साह बराच आहे. तुम्ही माझ्या मागच्या साईडला पाहू शकता, इथे एक स्पॉट आहे जिथे तुम्हाला फ्रीमध्ये बस आहे. म्हणजे इथून तुम्ही फ्रीमध्ये गोल्डन टेम्पलला जाऊ शकता, अशी फ्रीमध्ये बस सेवा त्यांनी दिलेली आहे. मात्र या साईडला तुम्ही पाहू शकता, ही जी रिक्षा स्टँड आहे, ही जी सायकलची रिक्षा आहे, याच्यामध्ये फक्त वीस रुपयामध्ये तुम्हाला वीस रुपये सवारीमध्ये तुम्हाला घेऊन जातील गोल्डन टेम्पल पर्यंत आणि बाकीची माहिती पण देतील. त्याचप्रमाणे रिक्षा, टॅक्स्या बऱ्याच आहेत आणि इथे वाहनांची काहीच कमी नाहीये. इथे टेन्शन घेण्यासारखं काही नाही. आणि गोल्डन टेम्पलच्या बाहेर जे लंगर आहे ते जवळजवळ चोवीस तास चालू असतं, तुम्ही कधी जाऊन जेवू शकता.
प्रत्येक वीट, प्रत्येक रस्ता, प्रत्येक श्वास शौर्य आणि बलिदानाची कहाणी सांगतो. अमृतसरच्या हवेत एक वेगळीच सुगंध आहे, श्रद्धेची, इतिहासाची आणि देशभक्तीची. आता आम्ही पोचलो आहे अमृतसरच्या हृदयात, सुवर्ण मंदिराच्या परिसरात. येथील शांत वातावरण, गुरबाणीचा मधुर नाद, सुवर्ण मंदिराचं तलावातलं चमचमणारं प्रतिबिंब आणि हजारो भाविकांचा निस्वार्थ सेवाभाव हे खरंच अनोखं आहे.
गोल्डन टेम्पल म्हणजे फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर श्रद्धा, ऐक्य आणि मानवतेचं जिवंत प्रतीक आहे. येथे येणारा प्रत्येकजण कोणत्याही जाती धर्माचा असो, समानतेच्या पंक्तीत बसतो आणि मानवतेच्या त्या एका धाग्याने जोडला जातो.
ही इकडे लंगरसाठी जी एंट्री आहे त्याच्या अगदी समोर ही जर इमारत तुम्ही पाहिलीत तर ह्या इमारतीवर लिहिलेलं आहे श्री गुरु अर्जन देवजी निवास. आणि ह्या इमारतीमध्ये जर तुम्हाला आमच्यासारखा Low budget प्लॅन करायचा असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक चिठ्ठी घ्यावी लागते आणि या रस्त्याने सरळ जाऊन इथे कमीत कमी पाच ते सहा आश्रम, धर्मशाळा आणि ह्या संस्थेचे निवासगृह आहेत. त्यांच्यापैकी कोणत्याही एका निवासस्थानाची तुम्हाला चिठ्ठी दिली जाते आणि तिकडे तुम्हाला लो बजेटमध्ये म्हणजे अगदी पाचशे रुपयामध्ये ए सी रूम ज्याच्यामध्ये तीन बेड जो आम्हाला मिळाला त्याप्रमाणे अशा प्रकारे इथे व्यवस्था आहे. हे आहे लंगर जिथे मोफत अन्नदान होतं आणि त्याच्या अगदी समोर अगदी समोर तुम्ही पाहू शकता श्री गुरु रामदासजी निवास इथे आहे, जिथे तुमची मोफत राहण्याची सोय होते. और चप्पल स्टँड आहे जिथे तुम्ही चप्पल शूज तुमचे मोफतमध्ये ठेवू शकता. मोफतमध्ये चप्पल सांभाळण्याची सुविधा इथे उपलब्ध आहे.
अमृतसर शहराचे हृदय श्री हरिमंदिर साहिब अर्थातच गोल्डन टेम्पल. गोल्डन टेम्पलचे दर्शन घेतल्यानंतर एक वेगळीच अनुभूती मिळते. चारही बाजूंनी खुले असणारे दरवाजे म्हणजे सर्व धर्म सर्व जातींना खुले असा जणू काही मानवतेचा संदेशच. पवित्र सरोवराच्या मध्यभागी वसलेले हे सुवर्ण मंदिर जणू शांततेचा दीपस्तंभ आहे. येथील गुरबाणीचा मधुर नाद आत्म्याला स्पर्श करतो आणि लाखो भाविकांची निस्वार्थ सेवा पाहून समजतं, हे फक्त मंदिर नाही तर एक जिवंत संस्कृती आहे. मानवतेला एकत्र आणणारा हा सुवर्ण संदेश खऱ्या अर्थाने भारताच्या आत्म्याचं प्रतीक आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा दर्शनाचा योग जो होता, जो बरेच वर्षापासून मनात होता, तो पूर्ण झाला. मी संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी टाकणार आहे, परंतु आता सांगायचं एवढंच होतं की जसं लाईन चालू झाली तसं मोबाईल वापरायला शंभर टक्के बंदी होती, म्हणजे एक अतिशय स्ट्रिक्ट होतं. पण वरती जाऊन सुंदर दर्शन झालं, अति अप्रतिम, आणि हा अनुभव प्रत्येकाने घ्यावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. नमस्कार मित्रांनो, रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि आजचा दिवस जवळपास संपलेला आहे.
आज सुंदर असं दर्शन देखील झालं. लंगरमध्ये सुंदर अशी पोटपूजा पण झालेली आहे, म्हणजे सुंदर असं जेवण झालेलं आहे. आणि आजचा दिवस जवळपास संपलेला आहे. चौदा तारीख संपलेली आहे, रात्रीचे दहा वाजले. उद्या पंधरा तारीख, पंधरा ऑगस्ट आहे. वाघा बॉर्डर, अटारी बॉर्डरवर जाण्याचा मोठा प्लॅन आहे आणि त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला स्पेशल बनवून दाखवणार आहे. आता आम्ही रूमवर चाललोय, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा माझे व्हिडिओ. तोपर्यंत शुभरात्री.
पाहू शकता, हीच ती रूम जी साधारण एअर कंडिशन रूम आहे, तीन बेडची रूम आहे. ही रूम फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये आम्हाला मिळालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओचा दुसरा पार्ट आपण इथेच संपवत आहोत. तिसऱ्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत वाघा-अटारी बॉर्डर आणि जालियनवाला बाग. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तिसरा आणि शेवटचा पार्ट पाहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
उद्या आम्ही वाघा बॉर्डरसाठी निघणार आहोत, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनेल आणि मधले मध्ये छोटे छोटे व्हिडिओ मी स्टेटससाठी नक्की टाकेल. तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.